राज्यामध्ये नुकतेच लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले, मात्र त्यामध्ये बऱ्याचशा पक्षांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र राज्याच्या राजकारणातून एक अतिशय मोठी बातमी समोर येत असून अजित पवारांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सोबत जावं असं खळबळजनक वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलं आहे. अकोला येथे ते एका माध्यमांशी बोलत होते. तसंच आपलं वैयक्तिक मत असलं तरी पक्षाने यावर विचार करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. महायुतीत अजितदादांना एकटं पाडण्याचा प्रयत्न होत आहे. काही करून त्यांनी महायुती सोडावी यासाठी दोन्ही मित्र पक्षातील काही लोक प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील मिटकरी यांनी केला आहे. यासाठी काही लोक मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे गंभीर आरोपही त्यांनी यावेळी व्यक्त केले आहेत. तसंच अजित पवार आणि प्रकाश आंबेडकर एकत्र आले तर विधानसभा निवडणुकीत हे दोन्ही नेते महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतील अशी आशावादीही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.